मला वाटलं मग आयदली मग आवाज येणार तर ठीक आहे कसा येईल.
हा, आता येईल ना असं.
हाय हाय अक्षय भाऊ. कुठे आहे अक्षय भाऊ? जेवण वगैरे होई का? आपलं अक्षय भाऊ, ते आपल्याला ते युट्यूबची आलेली आहे बरं का, ती ती पिन नाही का, ती आली बरं का आज. थांब, अं, दाखवतो का तुम्हाला एक मिनटं. हा अक्षय भाऊ, मी बाय, thank you भाऊ. तुमले भेट झाले का? अजून भेटेल नाही आहे हाय पिन, अजून भेटेल नाही आहे. काही वॉच टाईम बाकी आहेत का अजून? नमस्कार ताई. ही पा युट्यूब कोणी अशी राहते. हो झालं ताई. मी म्हणजे मला तरी पण आठ पंधरा दिवस लागले यायला, नाही जास्त, हां पंधरा दिवस लागले कंप्लीट पिन यायला. मी अप्लाय केला होता ना, पंधरा दिवस लागले बरोबर. Thank you ताई. तुमचे जेवण झालं का ताई?
ही पिन यायला म्हणजे ना, चॅनल मोनिटाईज झाला का दहा डॉलर झाले का त्यानंतर आपण अप्लाय करतो. नंतर मग आठ आठ पंधरा दिवसात येऊन जाते ही पिन. आठ पंधरा दिवसात. काही टायमाला थोडा टाईम पण लागतो, कारण की मग असं खेडे गावातलं जर राहिलं ना तर मग त्याला टाईम लागतो, कारण ते लवकर ॲड्रेस सापडत नाही त्यांना. आता मी सिटीतलं राहिलं तर मग लवकर येऊन जाते. अजून जेवण नाही झालं का? हम्म, आता किती? आता काय सव्वा एक वाजून गेला. एवढं उशिरा जेवण करतात का?
ती बाई सांगा ना उशिरा केलं मी आता द्या म्हणलं नाही जेवण.
हो. अं, तुमचे सबस्क्राईब किती आहेत ताई? म्हणजे मी तेव्हा बघितले होते, आता किती झाले? अठराशे. तुमचा मोनिटाईज झाला नाही ना अजून चॅनल? म्हटलं चॅनल मोनिटाईज झाला नाही तुमचा अजून?
नाही पगार चालू आहे त्यांना भाऊ.
हम्म.
हा.
हा का? तुम्ही ते अं, मोठे व्हिडिओ जास्त टाकायचे आणि लाईव्ह पण थोडं जास्त घ्यायला लागेल, म्हणजे वॉच टाईम कमी आहे ना तुमचावाला. जास्त करून मोठे व्हिडिओ जास्त टाकला ना, एक दोन व्हिडिओ जर म्हणजे अचानक व्हायरल होऊन गेला ना, याच्यात होऊन जातो पूर्ण. माझा एका व्हिडिओमध्ये झालेला आहे. एक सॉन्ग टाकलेलं होतं मी, अठ्ठावीस मिनिटाचे होते ते, पूर्ण सॉन्ग मिळून टाकलेलं होतं, त्याच्यामध्ये होऊन गेलं होतं.
हो. हो हो. बरोबर. तुम्ही ना अं, तुमचे शॉर्ट व्हिडिओ जास्त म्हणजे मोठे व्हिडिओ एवढे चालत नाही ना ते, कारण की म्हणजे चालतात ते, पण त्याला थोडं टाइम लागतो. हो हो. आता तुम्ही ना व्हिडिओ बघा, आता लाईव्ह बंद झाली का मी तुमचे व्हिडिओ पाहिल. मेसेज का दिसत नाही वाटत मला. काहीतरी ना परत लाईव्ह चालू करायला. हम्म. एक मिनटं हां.